भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
तर आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक बावीस एप्रिल रोजी काश्मीर मधील पहेलगाम बैसरन खोऱ्यात पाकिस्तान समर्थक दहशतवादी टी आर एफ संघटनेच्या अतिरेक्यांनी भारतीय हिंदू पर्यटकांवर अमानुष गोळीबार करून अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा त्यांचा धर्म विचारून क्रूरतेने ठार केले. हा प्रकार मानवतेला काळीमा फासणारा असून या घटनेमुळे देशात मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. पाचोरा येथील माऊली बहुउद्देशीय ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने या हल्ल्याचा निषेध करत उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निवेदन देण्यात आले. या घटनेचा निषेध ज्येष्ठ नागरिकांच्या भावना केंद्र व राज्य सरकारकडे पाठवून देशात अराजकता, हिंसाचाराला प्रोत्साहन आणि अतिरेक्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला केंद्र सरकारने कायमचा धडा शिकवण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष राजाराम सोनार, छगन पाटील, राजेंद्र नागणे, सुधाकर पाटील, रामदास चौधरी, नाना महाजन, हरी बडगुजर, लक्ष्मण आबा सूर्यवंशी, शांताराम चौधरी हे उपस्थित.